शिड्या भातापासून पहा मेंदूवडे किती मस्त झालेले आहे, एकदम कुरकुरीत आणि दिसायलाही मस्त. जेवढे दिसायला छान हे कुरकुरीत दिसतात ना मेंदूवडे, तेवढे चवीला सुद्धा मस्त लागतात आणि बनवायला तर हो अतिशय सोपी आहे. फक्त दहा मिनिटांमध्ये हे मेंदूवडे आपण करू शकतो आणि साहित्यही जास्त वापरायची गरज नाही. अतिशय मोजक्या साहित्यात आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातच हे मेंदूवडे मस्त कुरकुरीत होतात. बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून मस्त पोकळ अशा प्रकारचे हे मस्त मेंदूवडे. एकदा जर का तुम्ही ही रेसिपी ट्राय कराल ना, आठवड्यातून चार वेळेस तर नक्कीच नाश्त्याला ही रेसिपी तुम्ही बनवाल. मुलांच्या टिफिनसाठी द्या किंवा नाश्त्याला करा किंवा पाहुणे मंडळी आले त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. एवढी झटपट होणारी आणि मस्त अशी रेसिपी. नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. रेसिपी आवडल्यास तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग रेसिपीला सुरुवात करू. तर या ठिकाणी हा उरलेला सकाळचा भात घेतलेला आहे एक वाटी. आता रात्रीच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा ही रेसिपी तुम्ही करू शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला सुद्धा करू शकता. घेतलेला भात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. एक मीडियम साईजचा बटाटा सोलून घेतलेला आहे आणि बटाट्याचे काप केल्यानंतर दोन ते तीन पाण्याने बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पूर्ण पाणी निथळून मग बटाट्याचे काप अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला हे वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे काही आपल्याला घालायचं नाही. वाटलं जात नसेल तर अशा प्रकारे चमचा फिरून घ्यायचं. पहा, अशाच प्रकारे हे वाटायचं आहे. त्यानंतर एक पसरट बाउलमध्ये हे मिश्रण काढते. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेली आहे. चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपण भातामध्ये सुद्धा टाकलेलं असते म्हणून चवीनुसारच वापरायचं आहे. थोडी कोथिंबीर आणि चवीनुसार हिरवी मिरची. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही पूर्णपणे हिरवी मिरची किंवा हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा वापरू शकता किंवा पूर्णपणे लाल मिरची पावडर सुद्धा वापरू शकता. हे तुमच्या आवडीप्रमाणे आहे. फक्त एवढं साहित्य आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर संपूर्ण हे मिक्स करून घेऊ. पहा, साधारण एक मिनिटासाठी अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला फेटायचं आहे. यामध्ये रवा, बेसन यापैकी आपल्याला काही टाकायची गरज नाही किंवा तांदूळाचं पीठ सुद्धा नाही. असं छान घट्टसर वाटलेलं आहे. मिश्रण एक मिनिटासाठी मिक्स करून घेतलं. त्यानंतर हाताला असं पाणी लावायचं आहे, म्हणजे हे मिश्रण हाताला चिटकत नाही आणि असा गोळा करायचा आहे. लिंबू असतो ना, लिंबूच्या साईजचा हा गोळा घेतलेला आहे. दुसऱ्या हाताला सुद्धा पाणी लावून घेतलं.
आणि हातावरती सुद्धा हे वडे तुम्ही करू शकता. पहा, आणखी मी तुम्हाला दुसरी ट्रिक दाखवणार आहे मेदूवडे करण्याची. ती अतिशय सोपी आहे, म्हणजे तुम्ही नवीन शिकाऊ जरी असाल ना तरी सुद्धा सहज करू शकाल. पहा, आतमध्ये होल केलं, अगदी सहज निघतात हाताला पाणी लावल्यामुळे. अशा प्रकारे अगदी झटपट हे मेदूवडे आपल्याला करता येतात. पहा, आता हे तळायचे कसे, तर असं बोटांवरती घ्यायचं आहे आणि तेलामध्ये सोडायचं आहे. सोबतच तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. तेल खूप असं तापलेलंही असायला नको. जशी आपण भजी तळण्यासाठी तेल वापरतो ना गरम, त्यानुसार तेल हवंय. तर आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवत आहे, ती अतिशय सोपी आहे. तर त्यासाठी आपल्याला गाळणी घ्यायची आहे, चहा गाळायची. गाळणी सुरुवातीला ओली करून घ्यायची आहे आणि त्या ओल्या गाळणीवरती असा हा गोळा ठेवायचा आहे. पहा, काही जास्त पसरावं लागत नाही, अगदी थोडंसं पसरवल्यानंतर होल करायचं आहे आतमध्ये आणि सोडायलाही अगदी सोयीस्कर जातं. हातावरती तेल उडण्याचीही शक्यता नाही किंवा हात भाजण्याचीही शक्यता नाही, अगदी भरावर सुद्धा होतात. अशा प्रकारे कढईमध्ये हे चार मेदूवडे सोडलेले आहे. सुरुवातीला जे आपण मेदूवडे टाकलेले आहे ना तेलामध्ये, ते पलटून घ्यायचे आहे. टाकल्यानंतर लगेचच हे मेदूवडे आपल्याला पलटवायचे नाही, तर साधारण काही सेकंदपर्यंत राहू द्यायचे आहे. म्हणजेच खालची जी बाजू आहे ना ती थोडीशी हलकी कडक होऊ द्यायची आहे, त्यानंतरच मग पलटवायचे आहे. पहा, या प्रकारे गॅसची फ्लेम मीडियम ते मोठी ठेवायची आपल्याला आणि मीडियम ते मोठ्या गॅसवरती हे मेदूवडे आपल्याला तळायचे आहे. गॅसची फ्लेम जर का कमी ठेवाल तर हे मेदूवडे तेलकट होतील आणि पाहिजे तसे कुरकुरीत सुद्धा होणार नाही. म्हणून मीडियम ते मोठ्या गॅसवरती हे मेदूवडे मी तळून घेतलेले आहे. पहा, या ठिकाणी सुरुवातीला खूप सारे असे बुळबुळे निघत होते, आता बुळबुळे निघणे सुद्धा कमी झालेले आहे आणि छान असा रंग सुद्धा आलेला आहे. त्यानंतर मग तेलाच्या बाहेर काढायचे आहे. पहा, कुठे हा मेदूवडा फुटत नाही किंवा तुटतही नाही, मस्त रंगाचे आणि छान असे हे मेदूवडे होत असतात. तेल पूर्णपणे निथळून घेतलं ना, अजिबात तेलकट हे मेदूवडे होत नसतात. तेल निथळून घेतलं आणि तशाच प्रकारे राहिलेल्या पिठाचे सुद्धा मेदूवडे मी तुम्हाला आता करून दाखवते. तर मी नेहमी अशाच प्रकारे हे मेदूवडे करत असते चहा गाळाच्या गाळणीवरती. ही जी पद्धत आहे ना दुसरी, मला अतिशय सोपी वाटते, म्हणूनच मी नेहमी ह्याच पद्धतीने मेदूवडे करत असते. तुम्ही जर का ह्या पद्धतीने मेदूवडे जर का करत नसाल तर एक वेळेस नक्कीच करून पहा गाळणीचा वापर करून. पहा, पुन्हा चार मेदूवडे हे कढईमध्ये सोडले आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे लगेचच ते आपल्याला उलटपालट करायचे नाही, तर खालची बाजू थोडीशी आपल्याला ही कडक होऊ द्यायची आहे आणि त्यानंतरच मग पलटवायचे आहे या प्रकारे. आता हे सुद्धा मेदूवडे मी छान रंगावरती येईपर्यंत तळून घेते.
पहा आता हे सुद्धा मेंदूवडे मस्त रंगावरती येईपर्यंत तळून घेतलेले आहे. तेलाच्या आतून काढून घेते. एवढ्या मिश्रणामध्ये आपले आठ मेंदूवडे हे होत असतात. एक वाटी भात आणि एक बटाटा एवढ्या मिश्रणामध्ये. पहा आता तुम्ही आवाजही ऐकू शकता मेंदूवड्याचा. रंग पहा किती छान आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असे हे मेंदूवडे होत असतात. पहा वाटत आहे का हे आपण शिड्या भातापासून मेंदूवडे केलेले आहे. बनवायला रेसिपी किती सोपी आहे, घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच होते आणि अगदी झटपट होते. शिवाय दिसायला सुद्धा छान आहे आणि चवीला सुद्धा तितकीच मस्त अशी ही रेसिपी आहे. आता मी हा मेंदूवडा तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा आतमध्ये असा छान नळीसारखा पोकळ झालेला आहे. बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट असा हा मेंदूवडा होत असतो. चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉस सोबत तुम्ही हे मेंदूवडे खाऊ शकता किंवा मिरचीसोबत सुद्धा खाऊ शकता. एक नाही तर सगळेच मेंदूवडे असे छान हे होत असतात. तुम्ही नक्कीच करून पहा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि रेसिपी आवडल्यास तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा झटपट आणि सोप्या पद्धतीने होणारा आपण शिळ्या भाताचा प्रकार दुसरा पाहू.
एक वाटी भात घेतलेला आहे. घेतलेला भात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. एक वाटी भातासाठी एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा बारीक किंवा जाड तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही जर का जास्त आंबट असेल तर पाव वाटी घ्या, कमी आंबट असेल तर अर्धी वाटी घ्या. त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी पाणी टाकलं आणि झाकण लावून मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं हे मिश्रण झालेलं आहे. साधारण एक मिनिटापर्यंत हे फिरवून घेतलं. एक वाटी घेतलेलं संपूर्ण पाणी यामध्ये टाकलेलं आहे मी. आता हे मिश्रण असं तयार झालेलं एखादी बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला बऱ्यापैकी हे मिश्रण चिटकते, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. त्यानंतर मिक्सरचं भांडं हे असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण पेस्ट चिटकलेली ती निघते. आणि हे पाणी सुद्धा ह्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. आता संपूर्ण हे मिक्स करून घेऊ. ते यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. रवा थोडासा फुलू द्यायचा आहे, म्हणून अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण दहा मिनिटासाठी हे असंच आपल्याला झाकून राहू द्यायचं आहे. आता दहा मिनिटं झालेले आहे. त्यानंतर हे मिश्रण मी तुम्हाला दाखवते. असं झालेलं आहे. रवा सुद्धा छान असा भिजलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित पूर्ण हे विरघडलं का त्यानंतर अगदी थोडासा सोडा घालायचा आहे, खाण्याचा सोडा. चिमूटभर बेकिंग सोडा टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे सोडा छान असा हा ॲक्टिवेट होतो आणि छान फुलतो तो. त्यानंतर एकसारखं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे एकाच डायरेक्शनने. काही सेकंद तशाच प्रकारे मिक्स करून घेतलं. त्यानंतर असं हे मस्त बॅटर झालेलं आहे डोसा बनवण्याचं. आता गॅसवरती हा नॉनस्टिकचा डोसा तवा ठेवलेला आहे तापायला. तवा हा तापत असतानाच त्यावरती अगदी थोडंसं तेल लावून घेऊ. तवा मस्त असा कडकडीत हा तापलेला आहे. त्यानंतर थोडंसं पाणी शिंतळून घेऊ, म्हणजे तव्याचं टेम्परेचर ते कमी करायचं आहे. असं पाणी शिंतळून पुसून घेतल्यावरती डोसा हा एक सुद्धा तव्याला चिटकत नाही किंवा तुटतही नाही. त्यानंतर डोसा बॅटर घ्यायचा आहे, ढवळून घ्यायचा आहे. ज्यानुसार तुमचा तवा असेल त्यानुसार हा डोसा बॅटर टाकायचा आहे. साधारण दीड चमच मी डोसा बॅटर घातलेला आहे, डोशाचं मिश्रण, आणि एकसारखं एकाच दिशेने अशा प्रकारे हा डोसा आपल्याला पसरून घ्यायचा आहे. डोसा पसरवत असताना गॅसची फ्लेम कमी होती, त्यानंतर गॅसची फ्लेम आता मीडियम केलेली आहे आणि वरतून थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही काही लावून घेऊ शकता, म्हणजे त्यामुळे डोसा मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होतो. साधारण एक ते दीड मिनिटापर्यंत तसाच मीडियम गॅसवरती शेकून घ्यायचा आहे. तवा हा मोठा आहे, मोठा असल्यामुळे सगळ्या साईडला एकसारखा डोसा शेकावा म्हणून अशा प्रकारे गॅसवरती हा तवा फिरवत घ्यायचा आहे. असा थोडासा ब्राऊन रंग दिसत आहे डोशाला. त्यानंतर डोसा काढून घेऊ. अगदी सहज हा डोसा निघतो. तुम्ही पाहू शकता किती पातळसर झालेला आहे. सराटा सुद्धा त्याच्या आतून दिसत आहे आणि खालून सुद्धा मस्त रंग आलेला आहे. यापेक्षा जर का तुम्हाला जास्त ब्राऊन करायचा असेल तर थोडासा शेकू देऊ शकता, पण असा मस्त कुरकुरीत हा डोसा झालेला आहे आणि जाळीही तुम्ही पाहू शकता किती जाळीदार असा हा डोसा दिसत आहे. असा हा मस्त पांढरा शुभ्र आणि जाळीदार पहिला हा शिळ्या भाताचा डोसा हा तयार झालेला आहे. तर असा हा गरमागरम डोसा यासोबत चटणी, सांबार किंवा बटाट्याची भाजी बनवून तुम्ही घरातील कोणत्याही मंडळीला खायला दिला तर कोणीच ओळखू शकणार नाही का हा डोसा शिळ्या भातापासून बनवलेला आहे. मस्त असा कुरकुरीत हा डोसा लागतो. तर अशाच प्रकारे आणखी मी तुम्हाला दुसराही डोसा बनवून दाखवते. त्यानंतर तव्याला तेल लावायची काही गरज नाही, फक्त तवा तापल्यानंतर थोडंसं पाणी शिंतळून घेते आणि टिश्यू पेपरने ते पाणी पुसून घेतलेलं आहे. आता डोसा बनवण्याची मी तुम्हाला थोडीशी वेगळी पद्धत दाखवते. असंच ते मिश्रण टाकलेलं आहे. त्यानंतर तव्यावरती पसरून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं शिल्लक राहिलेलं मिश्रण ही अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. म्हणजे एकसारखा असा हा डोसा पसरवला जातो. अशा प्रकारचे डोसे सुद्धा मस्त पातळसर येतात आणि तेही डोसे मस्त शेकू द्यायचे आहे. मस्त छान अशी जाडी पडते. जसे आपण पळीने डोसे पसरून घेतो त्याच प्रकारे हे डोसे होत असतात. तर आता तर हे डोसे माझ्या घरामध्ये एवढे आवडतात का मी मुद्दामून शिळा भात हा शिल्लक उरवते.
आणि त्या भातापासून मस्त असे कुरकुरीत डोसे बनवते. एक नाही तर सगळे डोसे असे मस्त एकसारखे असे होत असतात. तर तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. डोसा तुम्ही पाहू शकतात मस्त असे झालेले आहे आणि किती मोठे मोठे असे डोसे आपण बनवले.